कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणी केली जाते. दादा भुसेंसह काही आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी केलेली आहे. निर्यात शुल्क कमी न केल्यास दर पडण्याची भीती आहे. दादा भुसेंसह काही आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. कांद्यावरील निर्यात शुल्क हटवण्याची मागणी करण्यात येते. हे निर्यात शुल्क जर कमी केलं नाही तर दर पडण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये आणि व्यापाऱ्यांमध्ये आहे आणि त्यामुळेच हे निर्यात शुल्क हटवण्याची मागणी केली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याकडे सोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आपण पाहतोय की कांद्यावरील निर्यात शुल्क जे आहे ते हटवा यासाठी आता दादा भुसेंनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केल्याचं समजतंय.
मध्यंतरीच्या काळामध्ये कांद्याला चांगलं दर मिळत होते, जे 3 ते 4 हजार रुपये दर जे आहे ते कांद्याला मिळत होते.
जी
पण मागच्या काही दिवसांपासून जर आपण बघितलं तर हेच दर 1000 ते 2000 रुपयेपर्यंत आलेला आहे. त्यामुळे कांद्यावरती जो निर्यात शुल्क लावण्यात आलेला आहे 20%, ते पूर्णपणे जे हटवण्याची मागणी आता नाशिक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी केलेली आहे.
जी
आताचे विद्यमान मंत्री दादा भुसे सह काही जे लोकप्रतिनिधी आहेत नाशिक जिल्ह्यांमध्ये, त्या लोकप्रतिनिधीकडून मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी करण्यात आलेली आहे. कारण कांद्याचे दर हे घसरत आहेत आणि व्यापाऱ्यांना जे 20% निर्यात शुल्क आहे त्याच्यामुळे निर्यात करण्यासाठी अडचणी येत आहेत आणि म्हणूनच हे जर निर्यात शुल्क कमी केलं तर कांदा मोठ्या प्रमाणात हे निर्यात होईल आणि कांद्याचे दर वाढतील आणि त्याचा जो फायदा आहे तो कांदा उत्पादकांना होईल, अशा पद्धतीचा एक अंदाज लोकप्रतिनिधींना आहे आणि त्याच अनुषंगाने ही मागणी आता करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री या सगळ्या संदर्भात काय भूमिका घेतात किंवा केंद्राकडे काय शिफारस करतात का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.